नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे जर TET 2025ची तयारी करत असाल तर हा सेशन तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या सेशनमध्ये आपण मानसशास्त्र म्हणजे सायकोलॉजी यावरील मागील परीक्षेला विचारलेले प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. 2013 ते 2021 यामध्ये जेवढी काही TETची एक्झाम झाली होती त्या एक्झाममध्ये मानसशास्त्र या विषयावरती प्रश्न कशा पद्धतीने विचारले होते ते आपण या ठिकाणी सखोल विश्लेषणासह पाहणार आहोत. ओके, जेवढे काही आपले डाऊट असतील, जेवढे आपल्याला पॉईंट समजले नसतील ते स्पष्टीकरणाच्या माध्यमातून आपल्या या सेशनमध्ये तुम्हाला शिकायला मिळणार आहेत. ओके, तुम्ही पेपर 1 किंवा पेपर 2ची तयारी करत असाल तर दोन्ही पेपरसाठी हा सेशन महत्त्वाचा आहे. 23 नोव्हेंबर 2025 रोजी आपली TETची एक्झाम होणार आहे. आपल्या या चॅनलवरती तुम्हाला 22 नोव्हेंबर 2025 पर्यंत दररोज व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. परीक्षा देण्यापूर्वीची तयारी आपण या चॅनलच्या माध्यमातून करत आहोत मित्रांनो. ठीक आहे, यापूर्वीचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर आपल्या चॅनलमध्ये गेल्यावर कोर्स किंवा प्लेलिस्ट या फोल्डरमध्ये जाऊन बघू शकता. 30 ते 33 व्हिडिओज तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. त्यामध्ये आपण मागील परीक्षेला आणि सोबतच IMP प्रश्न त्या ठिकाणी घेतलेले आहेत. बघितलं नसेल तर बघून घ्या मित्रांनो. ओके, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण दररोज तुम्हाला मानसशास्त्र या विषयाची 30 पैकी 30 गुणांची या ठिकाणी तयारी होणार आहेत. ओके, तर बघूया मित्रांनो आपल्याला प्रश्न कशा पद्धतीने परीक्षेला विचारले जातात आणि मागील परीक्षेला कशा पद्धतीने आपल्याला प्रश्न विचारले गेले ते. ओके, पहिलाच प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, बालकांच्या बौद्धिक विकासासाठी शिक्षकांनी कोणती योजना आखावी? आता बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो, वैविध्यपूर्ण शिकवणी पद्धत. आता या ठिकाणी जे काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूया. आता बघा, वैविध्य शिकवणी पद्धत म्हणजे काय, तर या ठिकाणी आपल्याला स्पष्टीकरणाच्या माध्यमातून शिकायचं आहे. तुम्ही वहीमध्ये नोट करून पण ठेवू शकता, ओके, किंवा लक्षात पण ठेवू शकता मित्रांनो. बघा, आता बालकांचा बौद्धिक विकास यालाच इंटेलेक्च्युअल डेव्हलपमेंट म्हणतो आपण इंग्रजीमध्ये, लक्षात ठेवू शकता. म्हणजे त्यांची विचारशक्ती, विश्लेषण क्षमता, समस्या सोडवण्याची कौशल्ये आणि सर्जनशील विकास विकसित होणे म्हणजे विचार विकसित होणे यालाच म्हणायचं आहे वैविध्यपूर्ण शिकवणी पद्धती. ओके, अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी हा विकास घडवण्यासाठी शिक्षकांनी काय करायला पाहिजे, तर एकाच पद्धतीचा वापर न करता, म्हणजे एकच पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवायचं का, तर नाही, वैविध्यपूर्ण शिकवणी ही पद्धत वापरायला पाहिजे. ओके, एकाच पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवणं हे उपयुक्त पद्धत नाही मित्रांनो. ओके, त्यासाठी काय करायचं आहे, वैविध्यपूर्ण शिकवणी पद्धत वापरायला पाहिजे शिक्षकांनी. ठीक आहे, उदाहरणावरून जर समजून घ्यायचं झालं तर प्रश्नोत्तर पद्धत, प्रात्यक्षिक पद्धत, चर्चा पद्धती, प्रयोग पद्धती, प्रकल्प इत्यादी पद्धती हे विद्यार्थ्यांच्या इंटेलेक्च्युअल डेव्हलपमेंटसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. ओके, बालकांचा जर बौद्धिक विकास करायचा असेल तर ह्या जे दिलेल्या पद्धती आहे याचा वापर करायला पाहिजे. ओके, शिक्षकांनी जर यांचा वापर केला, या पद्धतीचा वापर केला तर बालकांचा जो बौद्धिक विकास आहे तो विकसित होतो. ओके, याच्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न बघा मित्रांनो, BF स्किनरच्या प्रबलीकरण या उपपत्तीवर आधारित पद्धत ज्यामध्ये कोणत्याही विषयातील जो भाग शिकवायचा असेल त्याचे पृथक्करण करून लहान लहान पायऱ्यांमध्ये विभाजन केले जाते, अशी खालीलपैकी कोणती अध्यापन पद्धती आहे? TET 2017 paper 2ला विचारलेला हा प्रश्न आहे. बघा, प्रश्न अतिशय सोपा आहे. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, क्रमान्वित अध्यापन पद्धती. ओके, आता आपल्याला या ठिकाणी पॉईंट क्लिअर करायचा आहे, क्रमान्वित अध्यापन पद्धती म्हणजे काय? ओके, हा प्रश्न पडला असेल तर आपण स्पष्टीकरणाच्या माध्यमातून हा पण पॉईंट क्लिअर करूया. बघा, आता या ठिकाणी क्रमान्वित अध्यापन पद्धती म्हणजे काय, तर बघा, अमेरिकन मानसशास्त्रज्ञ BF Skinner हे कोणत्या देशाचे मानसशास्त्रज्ञ आहे? अमेरिका या देशाचे आहे. यांनी प्रबलीकरण सिद्धांत, बघा महत्त्वाचा पॉईंट आहे, प्रबलीकरण सिद्धांत कोणी मांडला जर प्रश्न परीक्षेला आलं तर BF Skinner हे आन्सर द्यायचं आहे. कोणत्या देशाचे मानसशास्त्रज्ञ होते? अमेरिकन या देशाचे आहे. ओके, याला इंग्रजीमध्ये लक्षात ठेवू शकता मित्रांनो, थेरी ऑफ रेन्फोर्समेंट. ओके, हे जे आहे सिद्धांत हे BF Skinner यांनी मांडलेला आहे, प्रबलीकरण सिद्धांत. मग या सिद्धांतानुसार शिकणे हे प्रयत्न, प्रतिसाद आणि त्यावर मिळणाऱ्या बळकटीकरणावर अवलंबून असते. या पद्धतीत बघा, या पद्धतीत काय काय दिलेलं आहे ते शिकवायचा विषय लहान लहान टप्प्यामध्ये म्हणजे स्टेप किंवा फ्रेम्समध्ये विभागला जातो. प्रत्येक टप्प्यात नवीन माहिती दिली जाते आणि लगेच प्रश्न विचारून प्रतिसाद घेतला जातो. त्यामुळे विद्यार्थ्यांचे जे शिकणे आहे ते अधिक दृढ आणि सक्रिय होते. ओके, आता तुमचे जेवढे काही पॉईंट आहे मित्रांनो ते या स्पष्टीकरणाच्या माध्यमातून क्लिअर झाले असतील तर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न बघा काय केलेला आहे, खालीलपैकी डॅश डॅश ही सामान्य अध्यापन उपपत्ती आहे. TET 2020 paper 2ला विचारलेला हा प्रश्न आहे. मग या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय सी मध्ये दिलेला आहे शिक्षक वर्तन उपपत्ती. ओके, आता तुम्हाला या ठिकाणी प्रश्न पडला असेल की शिक्षक वर्तन उपपत्ती म्हणजे काय किंवा सामान्य अध्यापन उपपत्ती म्हणजे काय, तर आपण स्पष्टीकरणामध्ये बघूया काय महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहे. वहीमध्ये नोट करून ठेवा किंवा लक्षात ठेवू शकता. ओके, आता बघा, शिक्षक वर्तन उपपत्ती यालाच इंग्रजीमध्ये टीचर बिहेवियर थेरी असे म्हणतात. ही अशीच एक सामान्य अध्यापन उपपत्ती आहे. ओके, मग या उपपत्तीचा मुख्य भर शिक्षकाच्या वर्तनावर असतो. बघा, शिक्षक वर्तन उपपत्ती याचा जो मुख्य भर आहे तो कशांवर आधारित आहे, तर शिक्षकाच्या वर्तनांवर आधारित आहे. ओके, टीचर्स बिहेवियरवर मुख्य भर असतो. त्याच्यानंतर या उपपत्तीमध्ये शिक्षकांनी कसे वागावे, शिक्षकांनी विद्यार्थ्यांसोबत संवाद कसा साधावा, शिक्षक हे कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवावे आणि विद्यार्थ्यांना प्रेरित करावे यावर या उपपत्तीचा भर दिलेला असतो.
ओके, ती सर्व विषयांसाठी समानरित्या लागू होते. ओके, अशा पद्धतीने आपल्याला शिक्षक वर्तन उपपत्तीमध्ये महत्त्वाचे मुद्दे दिलेले आहे. ओके, लक्षात ठेवू शकता मित्रांनो किंवा वहीमध्ये नोट करून ठेवायचं आहे. महत्त्वाचा सेशन आहे, सर्व डाऊट या ठिकाणी तुमचे क्लिअर होत असतील. आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न चौथा, औपचारिक अध्यापन उपपत्ती या वर्गातील विशिष्ट रचनावादी अध्यापन उपपत्तीचे पुरस्कर्ते डॅश डॅश हे आहे. 2020 पेपर 2 मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. मग या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय बी जॉन डुई. ओके, आता याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण स्पष्टीकरणामध्ये बघूया. स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, महत्त्वाचेच पॉईंट असणार आहे. बघा आता जॉन डुई यांच्या मते, बघा जॉन डुई यांच्या मते शिक्षण ही केवळ माहिती देण्याची प्रक्रिया नसून अनुभवांद्वारे ज्ञाननिर्मितीची एक प्रक्रिया आहे. ओके, शिक्षण हे जे आहे केवळ माहिती देण्यापुरतंच आहे का, तर नाही, ते अनुभवाद्वारे ज्ञाननिर्मितीची एक प्रक्रिया आहे असं जॉन डुईचं मत आहे. त्याच्यानंतर विद्यार्थी स्वतःच्या अनुभवांवर, निरीक्षणांवर आणि कृतींवर आधारित स्वतः ज्ञान बांधतो किंवा कन्स्ट्रक्ट करतो. ओके, बघा किती महत्त्वाची पॉईंट आहे. ओके, याच्यावरती जर प्रश्न परीक्षेला विचारला तर तुम्ही सेकंदामध्ये उत्तर देऊ शकता. ओके, अशाच पद्धतीने तुम्हाला दररोज आपल्या या चॅनलवरती शिकायला मिळणार आहेत. ओके, आपण 22 नोव्हेंबरपर्यंत मानसशास्त्र या विषयाचा सखोल अभ्यास या ठिकाणी करणार आहोत. ओके, त्यासाठी मी तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो, फक्त आपल्याला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, आपल्याला कुठलाही चार्जेस द्यायची आवश्यकता नाही. ओके, तुम्हाला दररोज मी या ठिकाणी अशाच पद्धतीने शिकवणार आहेत. अशाच पद्धतीने तुम्हाला दररोज 3 वाजता, दुपारी 3 वाजता व्हिडिओज आपल्या या चॅनलवरती मिळून जाईल. ओके, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट असा आहे की शिक्षकाने विद्यार्थ्याला तयार ज्ञान न देता शिकण्याची संधी द्यावी. ओके, त्याच्यानंतर हीच तत्वे औपचारिक रचनावादी अध्यापन उपपत्तीची मूलभूत भूमिका बनवतात. ओके, अशा पद्धतीने जेवढे काही महत्त्वाचे पॉईंट आहे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 5वा बघा, ज्या प्रक्रियेत प्रयोज्याला विशिष्ट चेतकांच्या आधारे विशिष्ट प्रकारे वर्तन करायला भाग पाडले जाते, उदाहरणावरून समजून घेऊया. लाळ गाळणे हे वर्तन होण्यासाठी विशिष्ट परिस्थिती निर्माण केली जाते, त्यास डॅश डॅश असे म्हणतात. TET 2020 paper 2 मध्ये विचारलेला प्रश्न आहे. प्रश्न अतिशय सोपा आहे मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी मध्ये दिलेलं आहे की सापक अभिसंधान. आता प्रश्न आपल्याला असा पडलेला आहे की सापक अभिसंधान म्हणजे काय? ओके, आता हे स्पष्टीकरणामध्ये आपण बघूया काय दिलेलं आहे, सापक अभिसंधान म्हणजे काय. तर आता या ठिकाणी प्रायोज्याला जसे की प्राणी किंवा मनुष्याला विशिष्ट चेतकांच्या म्हणजे स्टिम्युलस आधारे विशिष्ट प्रकारे वर्तन करायला भाग पाडले जाते, यालाच आपण सापक अभिसंधान असं म्हणू शकतो मित्रांनो. ओके, आता बघा उदाहरणावरून समजून घेऊया की कुत्र्याला घंटा वाजवल्यावर लाळ गाळायला शिकवणे ही जी प्रक्रिया आहे म्हणजेच सापक अभिसंधान, यालाच ऑपरंट कंडिशनिंग किंवा प्रचलित अभिसंधान असे म्हणतात. ही संकल्पना कोणी मांडलेली आहे तर BF Skinner यांनी ही संकल्पना मांडलेली आहे. महत्त्वाची पॉईंट आहे, लक्षात ठेवायचा आहे, परीक्षेला याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. आपण पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 6वा.
बघा काय दिलेलं आहे, सामाजिक निरीक्षण मूलक अध्ययन उपपत्ती, यालाच इंग्रजीमध्ये लक्षात ठेवायचं आहे social observational learning theory dash dash यांनी मांडली. TET 2013 paper 1 मध्ये विचारलेला प्रश्न आहे. काय असेल या प्रश्नाचं उत्तर? तर पर्याय डी मध्ये पाहायला मिळतो अल्बर्ट बंडुरा. आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहे ते. ओके, महत्त्वाचे पॉईंट आपल्याला स्पष्टीकरणाच्या माध्यमातून क्लिअर करायचं आहे. तर बघा, सामाजिक निरीक्षणमूलक अध्यापन उपपत्ती किंवा सामाजिक शिकण्याची उपपत्ती, यालाच इंग्रजीमध्ये लक्षात ठेवायचं आहे सोशल लर्निंग थेरी, ही अल्बर्ट बंडुरा यांनी मांडलेली आहे. ओके, आता याच्यामध्ये बंडुराचे मते की माणूस केवळ स्वतःच्या अनुभवातूनच शिकत नाही तर इतरांच्या वर्तनाचे निरीक्षण करूनही शिकतो. बघा, अल्बर्ट बंडुरा यांच्या मते सोशल लर्निंग थेरीमध्ये त्यांनी असा काय केलेलं आहे, उद्दिष्ट याच्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने सांगितलेलं आहे की माणूस केवळ स्वतःच्या अनुभवातूनच शिकत नाही तर इतरांच्या वर्तनाचे निरीक्षण करूनही शिकतो. म्हणून या प्रक्रियेला निरीक्षणमूलक अध्ययन किंवा ऑब्झर्वेशनल लर्निंग असे म्हणतात. आता तुमचे पॉईंट या ठिकाणी क्लिअर झाले असतील. आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहण्याआधी किंवा बघण्याआधी तुम्हाला या ठिकाणी जर दररोज अशाच पद्धतीने तुमचे कन्सेप्ट थ्रू जर शिकायचे असतील तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. 22 नोव्हेंबरपर्यंत आपल्याला या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज अशाच पद्धतीने पाहायला मिळणार आहेत. ओके, चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवरती जर तुम्ही प्रेस केलं तर तुम्हाला मित्रांनो जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा काही सेकंदामध्ये त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल. ओके, त्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करणं हे महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो या आपल्या ह्या चॅनलवरती तुम्हाला कुठलाही चार्जेस द्यायची आवश्यकता नाही. तुम्ही बघत असाल की आपल्या ह्या चॅनलवरती दररोज तुम्हाला नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळत आहेत. आपण दररोज दुपारी 3 वाजता व्हिडिओज अपलोड करत असतो. ओके, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि दररोज आपल्या ह्या चॅनलला जुळून मानसशास्त्र या विषयाची परिपूर्ण तयारी करत राहा. ओके, आणि तुम्हाला जर याची PDF हवी असेल, क्लासेसची PDF हवी असेल तर मित्रांनो आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करायचं आहे. त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, त्यावरती क्लिक करून टेलिग्राम ग्रुप जॉईन करा आणि क्लासेसची PDF download करू शकता. आता बघूया आपण पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. चॅनलला सबस्क्राईब केल्याने आपल्याला दररोज फ्रीमध्ये अशाच पद्धतीने शिकायला मिळत जाईल मित्रांनो. ठीक आहे, साधक अभिसंधान पद्धतीचा, याला इंग्रजीमध्ये लक्षात ठेवा ऑपरंट कंडिशनिंग मेथडचा उद्गाता डॅश डॅश होय. TET 2013 paper 1 मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. काय असेल मग या प्रश्नाचं उत्तर? पर्याय बी मध्ये दिलेला आहे BF Skinner. आता बघूया यामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते स्पष्टीकरणामध्ये. या ठिकाणी बघा, साधक अभिसंधान ही पद्धत शिकण्याशी संबंधित एक महत्त्वाची मानसशास्त्रीय पद्धत आहे ज्याचा उद्गाता BF Skinner आहे. ओके, स्किनरने प्रयोग कशावरती केलेला आहे किंवा स्किनरने केलेला प्रयोग याच्यावरती पण प्रश्न येऊ शकतो. त्यांनी उंदरावर प्रयोग केला होता ज्यात उंदीर एका स्किनर बॉक्समध्ये ठेवला होता. ओके, हे महत्त्वाचे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. याच्यावरती पण प्रश्न परीक्षेला विचारला जाऊ शकतो. भरपूर प्रश्न रिपीट होतात मित्रांनो. ठीक आहे, आता या ठिकाणी प्रश्न क्रमांक 8वा बघूया. अध्ययन विषयक क्षेत्रीय उपपत्ती म्हणजे field theory of learning dash dash या मानसशास्त्रज्ञाने मांडली. TET 2013 paper 1 मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. काय असेल या प्रश्नाचं उत्तर? तर पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो कुर्ट लेविन. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहेत ते. कुर्ट लेविन या ठिकाणी त्यांनी मांडलेली मुख्य संकल्पना आपण सुरुवातीला बघूया. ओके, कुर्ट लेविन यांनी मांडलेली मुख्य संकल्पना कोणती आहे तर बघा, लेविन यांच्या मते व्यक्तीचे वर्तन हे तिच्या जीवन क्षेत्रावर म्हणजे लाईफ स्पेस यांवर अवलंबून असते. ओके, या जीवन क्षेत्रात व्यक्तीचे ध्येय, प्रेरणा, वातावरण, अनुभव आणि भावना या सर्वांचा समावेश होतो. कशामध्ये? तर लेविन यांनी जी जीवन क्षेत्रावर व्यक्तीचे वर्तन हे त्याच्या जीवन क्षेत्रावर अवलंबून असते, त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलेले आहे की व्यक्तीचे ध्येय, प्रेरणा आणि वातावरण सोबतच अनुभव आणि त्यांच्या जी भावना आहे ते या सर्वांचा समावेश याच्यावरती असतो. ओके, आणि शिकणे म्हणजे या क्षेत्रात होणारे परिवर्तन म्हणजे चेंज इन लाईफ स्पेस हे होय. म्हणजेच मित्रांनो, व्यक्ती जेव्हा नवीन अनुभव घेतो तेव्हा तिच्या विचारसरणीत एक वर्तनात बदल घडून येतो. अशा पद्धतीने लेविन यांनी यांच्या संकल्पनेद्वारे आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने व्यक्तीचे वर्तन, त्याचे जीवनक्षेत्र हे कशावरती अवलंबून असतो असं या ठिकाणी आपल्याला त्यांची यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचे पॉईंट आहे, याच्यावरती प्रश्न येऊ शकते परीक्षेला. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 9 बघूया. प्रश्न असा आहे की प्रेरणा म्हणजेच मोटिवेशन या संदर्भात आंतरिक प्रेरणा म्हणजे काय? आता प्रेरणामध्येच आपल्याला दोन त्याचे प्रकार पाहायला मिळतात. मोटिवेशनचे प्रकार किती? दोन. एक आहे एक्सट्रेन्सिक मोटिवेशन म्हणजे बाह्य प्रेरणा आणि दुसरं आहे आंतरिक प्रेरणा. ओके, मग यामध्ये आपल्याला प्रश्न असा केलेला आहे की प्रेरणा मोटिवेशनच्या संदर्भात आंतरिक प्रेरणा म्हणजे काय? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो, उत्साह आणि आत्मविश्वासाने शिकणे. ओके, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी बघूया. बघा, प्रेरणा म्हणजेच मोटिवेशन इंग्रजीमध्ये लक्षात ठेवायचं आहे, म्हणजे एखाद्या व्यक्तीला कृती करण्यास प्रवृत्त करणारी अंतर्गत शक्ती म्हणजेच काय आहे तर प्रेरणा आहे, म्हणजेच मोटिवेशन आहे. ओके, मग त्याचे दोन प्रकार पडतात, मी तुम्हाला सांगितले आताच. कोणता आहे तर एक आंतरिक प्रेरणा, याला इंट्रेन्सिक मोटिवेशन म्हणतो, दुसरा आहे बाह्य प्रेरणा, याला एक्स्ट्रेन्सिक मोटिवेशन म्हणायचं आहे. मग आंतरिक प्रेरणा म्हणजे काय? तर ही प्रेरणा व्यक्तीच्या अंतर्गत उत्साह, आवड, जिज्ञासा आणि समाधानाच्या भावनेतून उत्पन्न होते. व्यक्ती स्वतःच्या आनंदासाठी, ज्ञान मिळवण्यासाठी किंवा आत्मसंतोषासाठी शिकत असतो. ओके, यालाच म्हणायचं आहे एक इंट्रेन्सिक मोटिवेशन म्हणजे आंतरिक प्रेरणा. ठीक आहे, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 10वा प्रश्न महत्त्वाचा आहे. प्रश्न बघा, व्यक्ती व तिच्या भोवतालचे वातावरण यांच्यातील आंतरक्रियेतून प्राप्त झालेल्या मर्मदृष्टीद्वारे समस्या सोडवल्या जातात असे डॅश डॅश यांचे मत आहे. TET 2013 paper 1ला विचारलेला हा प्रश्न आहे. काय या प्रश्नाचं उत्तर? तर पर्याय डी कोहलर. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय महत्त्वाचे पॉईंट आपल्याला या ठिकाणी दिलेले आहे. तर कोहलर यांच्या मते की शिकणे हे केवळ एक प्रयत्न आणि चूक किंवा ट्रायल अँड एरर नसून ते मर्मदृष्टीद्वारे म्हणजे इन्साइट म्हणजेच अचानक समाधानाचा शोध लागणे या प्रक्रियेद्वारे घडते. बघा किती महत्त्वाचे पॉईंट आहे. कोहलर यांच्या मते शिकणे हे केवळ प्रयत्न किंवा चूकच नसून ते मर्मदृष्टीद्वारे म्हणजेच अचानक समाधानाचा शोध लावणे या प्रक्रियेद्वारे घडते. ओके, व्यक्ती व तिचे सभोवतालचे वातावरण त्यांच्यातील परस्पर आंतरक्रियेतून या ठिकाणी इंटरॅक्शन असं म्हणायचं आहे, याच्यातून शिकत असतो. ओके, परिस्थितीचे एकत्रित आकलन होते आणि त्यातूनच समस्या सोडवली जाते. ओके, अशा पद्धतीने आपल्याला कोहलर्स यांनी जे त्यांच्या संकल्पना मांडलेले आहे ते आपण या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये बघितलं आहे. आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 11वा, बालकांच्या भाषिक कौशल्यासाठी शिक्षकांनी काय करायला पाहिजे? जे बालकांचं भाषिक कौशल्य हे विकसित करायचं असेल तर शिक्षकांनी काय करायला पाहिजे? तर मित्रांनो, आपल्या या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, विद्यार्थ्यांना सतत संवाद साधण्यास प्रोत्साहन द्यावे. यामुळे काय होते तर विद्यार्थ्यांमध्ये किंवा बालकांमधील भाषिक कौशल्य विकसित होते. स्पष्टीकरणामध्ये बघूया काय महत्त्वाचे पॉईंट आपल्याला दिलेले आहे. तर बघा, भाषा शिकणे ही संवादावर आधारित एक सक्रिय प्रक्रिया आहे. यामध्ये बघा, बालकांच्या भाषिक कौशल्याचा विकास करण्यासाठी शिक्षकांनी काय करायला पाहिजे तर विद्यार्थ्यांना दररोज बोलण्याची, ऐकण्याची, वाचण्याची आणि लिहिण्याची संधी द्यायला पाहिजे. वर्गात संवाद साधण्यासाठी त्यांना संधी द्यायला पाहिजे. गोष्ट सांगण्यासाठी, भूमिका निवेदन म्हणजे रोल प्ले करण्यासाठी, गटचर्चा यासारख्या क्रियाकल्पांचा वापर करायला पाहिजे. त्यामुळे काय होते, विद्यार्थ्याचा आत्मविश्वास वाढतो आणि भाषेचा नैसर्गिक वापर या ठिकाणी करत त्यांना वापर शिकवतो किंवा शिकतो. ओके, अशा पद्धतीने हे शिक्षकांची भूमिका असायला पाहिजे. ओके, भाषिक विकासासाठी विद्यार्थ्यांचा जर भाषिक विकास कौशल्य विकसित करायचं असेल तर त्याच्यासाठी अशा प्रकारे शिक्षकांनी त्यांना संधी द्यायला पाहिजे. प्रश्न पुढचा बघूया, 12 नंबरचा, बालकांचे स्वप्न आणि आकांक्षा वाढवण्यासाठी शिक्षकांनी काय करायला पाहिजे? बालकांची जी आकांक्षा आहे, स्वप्न आहे ती वाढवण्यासाठी शिक्षकांनी काय करायला पाहिजे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये दिलेलं आहे, त्यांना प्रेरित करायला पाहिजे. आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. त्यांना प्रेरित करायला पाहिजे म्हणजे या ठिकाणी शिक्षकांनी बालकांच्या स्वप्न, आकांक्षा आणि उद्दिष्टे या त्यांच्या वैयक्तिक विकासाचा पाया असतात. शिक्षकांनी कार्य फक्त ज्ञान देणे नाही, म्हणजे या ठिकाणी शिक्षकाचं जो कार्य आहे ते फक्त ज्ञान देणे यापुरतंच आहे का तर नाही, तर विद्यार्थ्यांमध्ये प्रेरणा, आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करणे हेही आहे. ओके, आता शिक्षकांनी काय करायला पाहिजे तर विद्यार्थ्यांच्या स्वप्नांचा आदर करायला पाहिजे किंवा आधार द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर त्यांना प्रोत्साहन आणि प्रेरणा द्यायला पाहिजे. त्यांच्या यशस्वी होण्याच्या क्षमतेवर त्यांना विश्वास दाखवायला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला स्पष्टीकरणाच्या माध्यमातून जेवढे काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते क्लिअर झालेले असतील. आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 13वा, बालकांचे सामाजिक कौशल्य बालकांचे सामाजिक कौशल्य वाढवण्यासाठी कोणता उपक्रम महत्त्वाचा आहे? काय आहे या प्रश्नाचं उत्तर? पर्याय ए मध्ये दिलेलं आहे, सहकारी सत्र गट चर्चा. आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे महत्त्वाचे पॉईंट. तर बघा, सहकारी गट चर्चा या ठिकाणी सामाजिक कौशल्य, सोशल स्किल म्हणजे इतरांशी योग्य पद्धतीने संवाद साधणे, सहकार्य करणे, समजून घेणे आणि गटामध्ये कार्य करणे ही कौशल्य बालकांमध्ये ही कौशल्य वाढवण्यासाठी सहकार्यपूर्ण व संवादात्मक वातावरण आवश्यक असते. आता यामध्ये शिक्षकाची भूमिका कशा प्रकारे असते तर शिक्षकांनी वर्गात गट चर्चा म्हणजे ग्रुप डिस्कशन, सहकार्यात्मक अध्ययन, कोऑपरेटिव्ह लर्निंग, जोडीने काम, पेअर वर्क अशा क्रियाकलापांचे आयोजन करायला पाहिजे. ओके, अशा पद्धतीने आपल्याला स्पष्टीकरणामध्ये महत्त्वाचे पॉईंट दिलेले होते. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. अध्ययन उपपत्तीच्या वर्गीकरणातील साहचर्यवादी उपपत्तीमध्ये खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाचा समावेश होत नाही. TET 2020 paper 1मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. काय आहे या प्रश्नाचं उत्तर? तर पर्याय डीमध्ये दिलेला आहे डेव्हिड आसुबेल. आता यामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणाच्या माध्यमातून बघूया. बघा, स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, तर साहचर्यवादी उपपत्ती म्हणजेच या ठिकाणी या उपपत्तीमध्ये शिकणे हे उत्तेजक आणि प्रतिसाद यांच्यातील संबंध व सहचर्य निर्माण होणे हे असे या ठिकाणी ते मानले जाते. या विचारसरणीचे प्रमुख मानसशास्त्रज्ञ हे आहे. म्हणजे कोण आहे या मानसशास्त्रज्ञाचे प्रमुख मानसशास्त्रज्ञ? तर या ठिकाणी आपल्याला 3 दिलेले आहे. तर बघा, जॉन बी वॉटसन यांनी वर्तनवादी मानसशास्त्रज्ञाचे जनक असे म्हणतात. त्याच्यानंतर एडविन ग्रुथी यांनाच काय म्हणायचं आहे, कंटिग्युटी थेरी. ओके, त्याच्यानंतर क्लार्क हल याला ड्राईव्ह रिडक्शन थेरी असं म्हणायचं आहे. ओके, हे त्यांनी जी थेरी मानसशास्त्र विचारसरणीचे प्रमुख मानसशास्त्रज्ञ आहे ते आपल्याला या ठिकाणी 3 दिलेले आहे, महत्त्वाचे आहे, लक्षात ठेवा. त्यांनी मांडलेल्या थेरी पण या ठिकाणी महत्त्वाचीच आहे. ओके, त्याच्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 15वा, बालकांसाठी सर्वोत्तम शैक्षणिक वातावरण कसे असायला पाहिजे? तर बालकांसाठी सर्वोत्तम शैक्षणिक वातावरण हे प्रेमपूर्ण, समजूतदार आणि प्रोत्साहक असायला पाहिजे. पर्याय ए मध्ये आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो. ठीक आहे, आपण स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. तर बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी शैक्षणिक, सामाजिक, भावनिक आणि बौद्धिक हे या ठिकाणी त्यांचा विकसित करण्यासाठी हे सर्वांगीण जे आहे मित्रांनो शाळेतील वातावरण अत्यंत महत्त्वाचं असते. ओके, सर्वोत्तम शैक्षणिक वातावरण हे असे असावे कशा पद्धतीने, तर विद्यार्थ्यांना प्रेम, समजूतदारपणा आणि आत्मविश्वासाने शिकण्याची संधी मिळायला पाहिजे. यामुळे त्यांचा जो विकास आहे, शैक्षणिक विकास आहे तो फास्ट होतो. ओके, त्याच्यानंतर शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यात आदर, स्नेह आणि विश्वासाचं नातं असायला पाहिजे. ओके, अशा पद्धतीने आपण महत्त्वाचे या ठिकाणी स्पष्टीकरणाच्या थ्रू प्रश्न घेतलेले आहे. मागील प्रश्न परीक्षेला विचारलेलेच प्रश्न होते. 15 प्रश्नापैकी किती प्रश्नाचे अचूक उत्तर तुम्हाला त्या ठिकाणी देता आले ते कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. आणि मित्रांनो, सोबतच तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. दररोज तुम्हाला अशाच पद्धतीने आपल्या या चॅनलवरती शिकायला मिळत जातील. आपण दुपारी 3 वाजता डेली आपल्या या चॅनलवरती मानसशास्त्र या विषयावरील व्हिडिओज अपलोड करत असतो. ठीक आहे, यापूर्वीचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसाल तर बघून घ्या मित्रांनो. आपल्या चॅनलमध्ये गेल्यावर एक प्लेलिस्ट क्रिएट केलेली आहे किंवा कोर्समध्ये तुम्हाला पूर्ण TET परीक्षेसाठी महत्त्वाचे जे काही सब्जेक्ट आहे, जसे की मानसशास्त्र, भूमिती या विषयावरील आपण व्हिडिओ त्यामध्ये अपलोड केलेले आहेत. ते पण व्हिडिओ महत्त्वाचे आहे. त्याच्यामध्ये पण आपण अशाच पद्धतीने पॉईंट क्लिअर केलेले आहे. ते व्हिडिओ बघितले नसेल तर बघून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि मित्रांनो, फ्री ऑफ कॉस्ट आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळत आहेत, कुठलाही चार्जेस द्यायची आपल्याला आवश्यकता नाही. ठीक आहे, तर आपण पुढच्या सेशनमध्ये अशाच पद्धतीने याच्यापेक्षाही अवघड लेवलचे प्रश्न घेऊन येऊया. भेटूया उद्याच्या सेशनमध्ये. Thank you so much.